नमस्कार. झगमगत्या विश्वात अनेक धक्कादायक घटना घडत असतात, पण त्या काही काळानंतर समोर येताच सर्वत्र मोठी खळबळ माजते. आता देखील असंच काही झालं आहे. दाक्षिणात्य सिनेमा विश्वातील अभिनेते नागार्जुन यांनी एका मुलाखतीत धक्कादायक खुलासा केला आहे. नागार्जुन यांचे वडील ए एन आर यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. वडिलांना टोकाचा निर्णय का घ्यावा लागला यावर देखील नागार्जुन यांनी मौन सोडलं आहे. ते म्हणाले, त्या काळात महिलांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण करणं, स्टेजवर उभं राहणं यासाठी परवानगी नव्हती. म्हणून माझ्या वडिलांनी महिलांची भूमिका साकारायला सुरुवात केली. मात्र महिलांच्या भूमिका साकारल्यानंतर लोक माझ्या वडिलांची खिल्ली उडवायचे. याच कारणामुळे अभिनेत्याच्या वडिलांनी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला होता. लोक सतत खिल्ली उडवत असल्यामुळे वडील नाराज झाले होते. ते स्वतः म्हणाले होते की मला आयुष्य संपवायचे आहे. खुद्द वडिलांनी मला सांगितले होते. कमरेपर्यंत पाण्यात माझे वडील समुद्रात गेले होते. पण पाण्यात गेल्यानंतर त्यांनी काय विचार केला मला माहीत नाही. ते पुन्हा परतले. कठीण परिस्थितीत त्यांनी स्वतःला सावरलं. त्यामुळे सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त नागार्जुन यांच्या वक्तव्याची चर्चा रंगली आहे. तर तुम्हाला नागार्जुन यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.